यांनी 200 लिटर पाण्यासाठी साधारण 60 ml एवढ्या प्रमाणामध्ये टिल्टची फवारणी देखील घेतलेली आहे, जेणेकरून बुरशीनाशकांचंही या ठिकाणी जे काम होईल, करपा असेल, डावणी असेल, भुर्रे असेल याच्यासाठीही त्याचं काम होईल. थोडंसं ज्या अतिरिक्त आता आभाळातलं वातावरण आहे, थोडंसं शेंड्याला कुठे एखादी फूट चालू असेल तर तीही त्या ठिकाणी स्टॉप होण्याचं काम या टिल्टने होतं. अशा स्वरूपाने आता पानगळ होऊ नये म्हणून काम चालू आहे. तसंच आता या पडत्या पावसामध्ये ट्रायकोसुडो बॅसिलस याही या ज्या काही जैविक बुरशीनाशकांच्या फवारण्या आहेत त्या देखील यांनी आता चालू करणार आहेत. त्या फवारणीनेही यांना चांगली मदत होईल. भुर्रीसारख्या किंवा पावडर आपला डावणी असेल, करपा असेल, या सगळ्यांसाठी आपल्याला याची मदत होणार आहे. म्हणून साठी आपण जैविक बुरशीनाशकांच्याही फवारण्या वेळोवेळी तंतोतंत घेणं गरजेचं आहे. एवढंच आहे. आता इथून फक्त ड्रिपद्वारे तुम्ही 0050 देऊ शकता, 05234 देऊ शकता. या काही खतांचे डोस आपण एकरी 6 ते 8 किलो या